श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला 750 वाती जाळून एक अत्यंत आणि उच्च कोटीची प्रभावी अशी सेवा करायची आहे. खूप प्रभावी अशी ही सेवा असल्यामुळे प्लीज महिलांनो, दादांनो, ही सेवा चुकवू नका. बघा, अशा काही सेवा असतात आपल्या वर्षातून एकदाच करण्याची संधी मिळते आणि त्यात पण जर आपण कंटाळा केला किंवा विसरून गेलो तर मग आपल्याला त्या सेवेचा लाभ घेता येत नाही आणि आपल्या आयुष्यातले जे दुःख आहेत, संकट आहेत ते टाळण्यासाठी आपण मार्ग शोधत असतो. तर त्याच्यासाठी एक उपाय म्हणून तुम्हाला हा 750 वाती जाळून उपाय करायचा आहे. खूप प्रभावी सेवा आहे. 750 वाती आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी जाळायच्या आहेत. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. बघा, जसं त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला बघा बाजारांमध्ये पण 750 वाती आपल्या सेपरेट करणं शक्य होत नाहीत आजकाल. तर तुम्हाला बाजारामध्ये म्हणजे जिथे देवांचं सामान मिळतं तिथे 750 वातींचा असा एक जुडा मिळतो, ठीक आहे. तर तुम्ही तो आणू शकता आणि तो तुम्हाला गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजवून ठेवायचा आहे. आता बघा, ही सेवा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा करू शकता किंवा तुम्ही घरीसुद्धा करू शकता. मंदिरात बघा खूप गर्दी असते. जिथे मोठे मोठे मंदिर आहेत महादेवांचे तिथे महाशिवरात्रीच्या दिवशी खूपच प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी असते. तर तुमच्या इथे जवळपास कुठे छोटे मंदिर असेल, तुम्हाला माहिती आहे की जिथे जास्त गर्दी नसते तिथे तुम्ही बसून सेवा वगैरे करू शकता, तर तिथे तुम्ही करा. किंवा नाही जमत आहे तुम्ही घरी केलं तरी पण चालेल. घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता, वास्तुदोष जे आहेत, काही घराला वाईट नजर जी लागलेली आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये बघा घराची प्रगती होत नाही, घरामध्ये भांडणे होतात, घरातली लोकं आजारी पडतात, हे कुठेतरी वास्तुदोषामुळे, नजरबाधेमुळे सुद्धा होत असतं. म्हणून तो काळ जाण्यासाठी सुद्धा मदत होते. म्हणून तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकता किंवा वेळ बघा सकाळ, संध्याकाळ, रात्र कधीही तुम्ही करू शकता. महादेवांची सेवा आपण जितक्या रात्री करू तेवढी ती लागू पडते असं म्हटलं जातं. प्रदोष काळामध्ये केलं गेलं तर अधिक उत्तम असतं. त्यामुळे नक्की जमेल तेव्हा करा. सकाळी वेळ नाही मिळाला तर तुम्ही संध्याकाळी केली, रात्री केली, अगदी 11-12 वाजेपर्यंत तरीसुद्धा चालेल. पण फक्त एवढी विनंती आहे की तुम्ही ही सेवा करा. खरंच खूप प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. मुलं मुली ज्यांच्या मनामध्ये आपल्याला इच्छा आहे ही सेवा करायची आहे तर ती करू शकतात. तर 750 वाती आपल्याला आणायच्या आहेत. गाईच्या तुपामध्ये तुम्ही आदल्या दिवशी भिजवून ठेवा किंवा सकाळी आणल्या संध्याकाळी प्रज्वलित करायच्या आहेत. सकाळी आणून संध्याकाळीसुद्धा तुम्ही भिजवून ठेवलं तरी पण चालेल. एक मोठी पंटी घ्या किंवा तुम्ही छोटीशी एक डिश वगैरे घ्या किंवा तामण घेतलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला देवाच्या समोर बसून किंवा मंदिरात करणार असाल तर सेमच करायचं आहे.
त्या दिव्याला किंवा त्या पणतीला किंवा डिशला जिथे तुम्ही वाती भिजवलेल्या आहेत त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक फूल अर्पण करायचं आहे, महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर त्या वाती आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या आहेत. शक्यतो या वाती ज्या आहेत तर त्या काडीपेटीने प्रज्वलित न करता दिव्यानेच आपल्याला देवासमोर जो दिवा लावलेला आहे त्यानेच तुम्ही प्रज्वलित केल्या तर अधिक उत्तम. त्यानंतर देवासमोर ठेवला तर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरामधून तुम्ही तो फिरवा की जेणेकरून जे काही नजरबाधा वगैरे लागली असेल, वाईट नजर असेल तर ती त्या दिव्यामुळे जळून खाक होईल आणि मग आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू आहे तो व्हायला सुरू होईल. आणि काय होतं, जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते तेव्हा तुम्ही किती पण सेवा करा, उपाय करा, त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून ही नकारात्मकता पहिले काढून टाकणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्या वाती प्रज्वलित करून तुम्हाला संपूर्ण घरामध्ये पहिले फिरवायचं आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. आणि त्यानंतर तुम्हाला त्या प्रज्वलित केल्यानंतर वाती देवासमोर ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे. आता बघा, सेवा या दिवशी पाहायला गेलं तर जमेल तेवढी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. मी आता ही सेवा सांगते, त्यातली तुम्हाला जमेल तितकी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला रुद्र म्हणायचं आहे. तुम्ही संस्कृत किंवा मराठीमधून म्हणू शकता. त्यानंतर गायत्री मंत्र 11 वेळेस म्हणा, संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, कालभैरव अष्टक, शिवा कवच स्तोत्र, शिव महिमा स्तोत्र मराठी किंवा संस्कृतमधून, त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक एक वेळेस, यानंतर रामरक्षा आणि श्रीसूक्त, तर ही संपूर्ण सेवा तुम्हाला करायची आहे या वाती प्रज्वलित करून. कारण बघा, त्या 750 वाती असतात, तुपामध्ये आपण भिजवलेल्या असतात, बराच वेळ त्या प्रज्वलित होत असतात, 30 ते 40 मिनटं चालतात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतील किंवा तुम्ही यूट्यूबला लावलं तरी पण एक एक वेळ लावलं तरीसुद्धा ते ऐकून तुम्ही ही देवासमोर हात जोडून तुम्ही बसले, घरातल्या सगळ्यांनी बसा, प्रत्येकाने सेपरेट वाती जाळायची गरज नाही. एकदा वाती प्रज्वलित करून घरातल्या सगळ्यांनी बसलं तरी पण चालेल, ठीक आहे. त्यानंतर हात जोडून तुम्ही यूट्यूबवर लावून तुम्हीसुद्धा या गोष्टी ऐकल्या तरी या वाती प्रज्वलित होईपर्यंत ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर काही नाही जमत आहे तर कमीत कमी तुम्हाला 108 वेळेस Om namah Shivay, Om namah Shivay या मंत्राचा उच्चार करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक महादेवाच्या इथे या शब्दांचा उच्चार केला जातो. महादेवांचा हा मंत्र आहे आणि यासोबतच महामृत्युंजय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्या वाती तशाच तेवत ठेवायच्या आहेत. आपण या वातीत म्हणजे बघा, त्यानंतर भरपूर जळून झाल्यानंतर जेव्हा त्या संपूर्ण काळ्या काळ्या होतात तर तेव्हा तुम्हाला समजा आग जी आहे तर ती तुम्हाला कशी शांत करायची असेल तर त्याच्यावर तुम्हाला दूध टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये दूध असतंच, तर शक्यतो गाईचंच दूध टाकायचं आहे. दूध टाकून त्या अग्नीला तुम्हाला शांत करायचं आहे, ठीक आहे.
अशी ही सेवा आहे. आणि त्यानंतर ही जी पणतीमध्ये उरलेली रक्षा वगैरे आहे तर ती तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाजवळ तुम्ही टाकू शकता. अगदी सोपी ही सेवा आहे. या सेवा तुम्ही यूट्यूबला लावा. मी म्हणते तुम्हाला ठीक आहे वाचायला जमत नसेल, कारण रुद्र पण बऱ्यापैकी अवघड आहे. बाकीच्या गोष्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर मिळून जातील. खूप प्रभावी सेवा आहे. हा दिवस महत्त्वाचा आहे. सेवा अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे नक्की करा की जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडीअडचणी, संकटं संपून जातील. महादेवांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.